नमस्कार, मी गणेश आवरी, महाराष्ट्र टाइम्स वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोपरगावच्या दहिगाव,बोलका या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. आपल्याबरोबर या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आता दंगल सुरू आहे. यामध्ये अनेक उमेदवार या दंगलीमध्ये सहभागी झालेले आहेत. कोणते उमेदवार निवडून आले पाहिजे, या पाठीमागचे कोण खासदार होते, कोणी काही विकास कामं केले, कोणते बाकी आहेत, कोणी आश्वासनं दिले, कोणी पाळलेत, कोणी पाळले नाहीत, याच विषयावरती आपण या स्थानिक ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणच्या ज्या काही मुख्य समस्या आहेत त्या देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याकडूनच सुरुवात करतो. पहिल्यांदा काय समस्या आहेत मुख्य?
आमचे जे खासदार होते पूर्वीचे लोखंडे साहेब, आम्ही त्यांना पाहिलं, फक्त नाव ऐकून आहे त्यांच्यावालं, पण अजून त्यांना आम्हाला दर्शन दिलंच नाही 5 वर्षामध्ये. आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचे विकासाची कामं केली नाहीत. आणि दुसरं, आमच्या भागामध्ये रस्त्याचे भयंकर हाल आहे. पाण्याचा प्रश्न आहे, शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे. हे सरकारने आम्हाला शेतकऱ्यांना कंप्लीट नागवलेलं आहे. त्यामुळे कोणतीच आम्हाला त्या सरकारबद्दल आस्था नाही.
आता दर्शन द्यायला येतील ना?
आता ते जरी आले तर आम्ही त्यांना पाहू काय बोलायचे, त्यावेळेस बोलू. आता प्रत्यक्ष त्यांना काय बोलायचं.
काय सांगा?
खरोखर भारताच्या स्वातंत्र्यानंतर आज पण तीन मूलभूत गोष्टी, रस्ते, पाणी आणि वीज, हे कोणतेही सत्ताधारी सोडू शकलेले नाही. आणि शोकांतिका आहे या देशाची का ब्रिटिशांनी ज्या सुविधा केल्या त्या कोपरगाव तालुक्यासाठी त्याचा नष्ट करण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. आमच्या इथे 2 किलोमीटरवर रेल्वे स्टेशन आहे, ते या शासनाच्या काळात बंद पडलेलं आहे. आमच्या हक्काचं पाटपाणी या शासनाने काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण नैराश्य आलेलं आहे आणि कोणत्याही राजकीय पक्षावर आमचा विश्वास राहिलेला नाही.
विश्वास संपलेला आहे, काय सांगाल?
बोला.
आणि हे आमचे पत्रकार सहकारी आहेत लोकमतचे. त्यांनी अनेक समस्या आतापर्यंत मांडलेल्या आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. कारण हे जे काही गाव आहे हे 22 गावांचं मुख्य केंद्र येतं ना, हे मुख्य केंद्र आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आमचे दहिगाव,बोलका हे या ठिकाणी 22 गावांचं मुख्य केंद्र आहे आणि या गावावर अनेक गावांच्या गोष्टी अवलंबून आहेत. इथं सर्व सुविधा उपलब्ध आहेत, परंतु या गावाला येण्यासाठी तालुक्याच्या कुठल्याही गावातून येण्यासाठी चांगले रस्ते नाही आहेत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमचा पाटपाण्याचा जो प्रश्न आहे तो पाटपाण्याचा प्रश्न ब्रिटिशांनी सोडवलेला होता, परंतु हे गोरे ब्रिटिश गेले आणि हे काळे ब्रिटिश आले आणि त्यांनी आमचा हा जो पाटपाण्याचा प्रश्न हा अतिशय जटिल करून ठेवला. समन्यायाच्या नावाखाली आमच्यावर जो अन्याय चाललेला आहे हा मोठ्या प्रमाणात अन्याय आहे आणि हा अन्याय दूर करण्याचं काम या ठिकाणी जो खासदार निवडून येईल त्यांनी करायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आमच्या तालुक्यातले जे रस्ते आहेत ते रस्त्यांची अवस्था खूप वाईट आहे आणि एकही अगदी कोपरगाव शहराला जाण्यासाठी सुद्धा एकही चांगला रस्ता या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्याकडे ज्या आरोग्य सुविधा आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र 2-3 या भागात आहेत, संवत्सरला आहे, नंतर दहिगाव बोलक्याला आहे, परंतु त्यासाठी लागणाऱ्या ज्या रुग्णवाहिका आहेत त्या रुग्णवाहिकासुद्धा आमच्या दहिगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला नाहीत. ती रुग्णवाहिका या ठिकाणी मिळाली. अर्थात ते जिल्हा परिषदचं काम आहे, परंतु मध्यंतरी सदाशिव लोखंडे यांनी डिक्लेअर केलं होतं की मी माझ्या निधीतून काही जिल्हा परिषदला रुग्णवाहिका घेण्यासाठी मदत करील, परंतु असं काही घडलेलं नाही आहे.
मी फक्त आश्वासन अजून काय सांगाल समस्या?
आश्वासन झालेलं आहे.
समस्या म्हणजे आम्हाला फक्त आता लोखंडे साहेबांचं दर्शन घेणं महत्त्वाचं आहे. आमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये लोखंडे साहेब निवडून गेले, परंतु मतदारसंघामध्ये फिरलेच नाही. तर त्यांनी आता परत पुढच्या मतदारसंघामध्ये आता निवडणूक आली तर लोकांना दर्शन द्यावा आणि कसं काम करणार आहे त्याची माहिती द्यावा.
काय सांगाल या अगोदरचे खासदार?
नाही, खासदार तर पहिले निष्क्रियच होते, परंतु आता आम्ही लोखंडे साहेब,
पहिले कोण? नाही, त्यांच्या अगोदरचे
वाकचौरे साहेब,
त्यांचे कामं कसे?
त्यांचे चांगले बरे होते, बऱ्यापैकी कामं होते त्यांची. त्यांचा लोकसंपर्कही चांगला होता, परंतु अभ्यासही चांगला होता.
त्यांचा अभ्यासही चांगला.
एक उच्च शिक्षित आणि विकसित माणूस असल्यामुळे त्यांच्या खासदारकीचे कामं चांगल्या प्रकारे कामं झाली. परंतु लोखंडे साहेब हे त्या योग्य माणूस आम्ही निवडून दिलाच नाही त्यावेळेस खरं म्हणजे. आणि हे सरकारी निष्क्रिय सरकार, कंप्लीट शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे, निष्क्रिय सरकार आहे.
काय सांगाल?
काही नाही.
काय समस्या वगैरे आहे? बाकीच्या प्रश्नांवरती येणार आहे मी परत.
नाही, आमच्या दहेगावमध्ये जे रस्त्याचा नागपूर मुंबई जो हायवे गेलेला आहे त्याची समस्या आज जर बघायला गेलं तर रस्ता कुठं आहे आणि खड्डे कुठं आहे ही अशी भयानक अवस्था झालेली आहे. त्यातल्या त्यात रुग्णवाहिका त्याचा जो प्रश्न मांडला आमच्या दिनेश काकांनी, तो प्रश्न पण म्हणजे ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये रुग्णवाहिका ही 108ची योजना सुरू केली होती, ती योजना इतकी उत्कृष्ट होती की त्या योजनेमुळं आज पण किती गोरगरीब लोकांचे प्राण वाचतात. पण ती योजनासुद्धा आज या सरकारच्या काळात निखळ म्हणजे काय म्हणतात नादुरुस्त होण्याच्या मार्गस्थ आलेली आहे. <coughs> या दोन प्रश्नच आज महत्त्वाचे आमच्यासाठी, आरोग्य आणि रस्ते.
तरुणांच्या अजून काय समस्या आहे तिथल्या?
तरुणांचे म्हणजे रोजगार, हा रोजगार हा प्रश्न खूप मोठा बनलेला आहे आणि त्या प्रश्नावर तर अजून तर कोणीही मार्ग काढायला कोणतंच सरकार तयार नाही आहे. आश्वासनं प्रत्येक जण देतो, अजून तर त्याच्यावर मार्ग सापडलेला नाही आहे आमच्या ह्याच्यात.
तिथं स्थानिक साखर कारखाने पण खूप आहेत असं ऐकले.
स्थानिक साखर कारखाने आहे, पण आता स्थानिक कारखाने किती लेबर घेणार? 300-350 लोकांमध्ये कारखाना चालतो, त्यांचे पण कुठंतरी लिमिटेशन्स येतात. त्याच्यामुळे एवढं कोपरगाव तालुक्याची लोकसंख्या 2,56,000 मतदान आहे, त्याच्यात स्थानिक रोजगार किती देऊन देऊन देणार? MIDC सारखा प्रश्न भिजत पडलेला आहे. MIDC पण कोपरगावसारख्या ठिकाणी गरजेची असताना ती नाही आहे. एवढं
नाही, पाण्याचा जर प्रश्न सुटला तर सगळ्यांचं
सगळे प्रश्न सुटणार. आणि आमचा म्हणजे दहिगाव बोलक्या किंवा पंचकृषीच्या वतीने आम्ही एक आवाहन करू, जो खासदार आम्हाला पाणी देईन तोच इथून पुढे या शिर्डी लोकसभेत खासदार म्हणून निवडून राहील.
काय सांगाल?
काहीच नाही, समस्याच नाही.
काहीतरी बोल.
बाबा काय
काय आमची रस्त्याची अडचण आहे, बंदरीची अडचण आहे, पाण्याचा प्रश्न आहे आमचा, दुसरं काही अडचण नाही.
मग आता कोण पाठवायचं दिल्लीत?
अहो मला काय म्हणतो, लोखंडे साहेब निवडून गेलं तर दहिगावचं तोंड आत्तापर्यंत पाहिलं नाही त्यांनी ना मला पाहिलं म्हणलं खासदार कसा आहे म्हणून त्यांनी आत्तापर्यंत.
अगोदरचे पाहिले होते का?
अगोदर काय पाहिले, कधी एकदा येऊन गेले ते फक्त.
कोण?
आपले पहिले खासदार वाकचौरे होते ना, ते महिन्यात 2-4 महिन्यातून यायचे, गावचे प्रश्न मिटवायचे, हे करायचे, विचार काय अडचण आहे, काय तुमचं काय आहे,
हे आता आलेच नाही लोखंडे.
हे आलेच नाही कधी आम्हाला विचार.
मग आता दिल्लीत पाठवायचं का यांना?
5 वर्ष देऊ, पण त्यांनी आमचं कार्य केलं पाहिजे ना. हां, निवडून जायचं, परत दिल्लीला जाऊन बसायचं, खेडेगावात यायचंच नाही.
काय सांगा? या पुढे या, बोला, मांडा काहीतरी.
आमचे तत्कालीन जे आता सध्या सदाशिव लोखंडे जे खासदार आहेत, हे नवसाला पावणारे एक आम्ही उमेदवार निवडून दिलेले. त्यावेळेस त्याचा जो पस्तावा आहे तो प्रत्येक जो मतदार आहे या मतदारसंघातला त्यांनी त्याचे फळं भोगलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांचं दर्शन होणं ही म्हणजे खूप अशी एक मोठी जी म्हणतो आपण एक नवस केलेला असतो देवाला, तो नवस आमचा आजही पूर्ण झालेला नाही. आणि शिर्डी मतदारसंघाचा अभ्यासही माझ्या मते सदाशिव लोखंडे साहेबांचा झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट, रस्त्याच्या बाबतीत जर विचार केला तर ही आमच्या जन्मापासून ही दहिगावची शोकांतिका आहे की या दहिगावचं काम कुणीही केलेलं नाही आहे. त्यानंतर 22 केंद्राचं जे गाव तुम्ही आत्ता बोलले, हे 22 केंद्राचं मुख्य गाव आहे, परंतु इथं एखादा इमर्जन्सी पेशंट ॲक्सिडेंट जरी झाला तर एक रुग्णवाहिकासुद्धा नाही आहे. मी पण वेळोवेळी ऑस्कर न्यूजचं काम करतो, न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून मी बऱ्याचशा वेळेस समस्या मांडली, परंतु एवढा मोठा दवाखाना आहे, त्याचं रूप इतकं मोठं आहे, परंतु अंतर्गत त्याची जी गाडीची अवस्था जर बघितली आज तर दयनीय आहे. जर एखादं पेशंट जर गेलं तर ती सगळी जबाबदारी आपण काय म्हणतो की एखाद्या त्या दवाखान्यामुळे झालं, असं झालं तसं, पण ती रुग्णवाहिका जर चांगली जर असती, सुरळीत असती तर त्या पेशंटचे बऱ्यापैकी जीव वाचले असते. दुसरी गोष्ट अशी, लोखंडे साहेब म्हणजे निवडून न येण्याजोगेच उमेदवार आहेत.
आत्ता मी निवडून येणारच नाही, निवडून येणार नाही.
त्यांचं कर्तव्य खूप आहे हो साहेब, त्याच्यामुळे तर ते निवडून येऊ शकत नाही.
अच्छा, काय बोलायचं आहे? हां, आपण पाहिलं या ठिकाणच्या जे काही समस्या आहेत त्याचा पाढा या ग्रामस्थांनी वाचलेला आहे. त्यामध्ये आरोग्य असेल, पाणी असेल, रस्ते असेल, या काही मूलभूत गरजा आहेत, ह्या संपूर्ण गरजा मिळायला आतापर्यंत पाहिजे होत्या, मात्र ते त्यांना मिळालेल्या नाहीत. अगदी आता मी त्यांना थोडक्यात या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोणकोणते उमेदवार आहेत त्यांची थोडक्यात माहिती घेतो आणि त्यांच्याकडून थोडासा कोण उमेदवार कोणाला पसंती देणार थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेतोय. आता शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आता भाजपाचे, सेना भाजपाचे खासदार सदाशिव लोखंडे हे उमेदवारी करतायत, काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे आहेत, अपक्ष भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि वंचित आघाडीचे डॉक्टर साबळे यांचं नाव येते. यापैकी काय कराल निर्णय आता?
जर वाकचौरे साहेब राहिले उभे तर आम्ही त्यांना मदत करू बा असं.
त्यांनी ते बी त्यांनी पक्ष बदल केला नाही पाहिजे, पण ते जाईल भाजपत, आम्ही निवडून द्यायचे तर जायचे भाजपमध्ये, असं व्हायला नको.
ते भाजपमध्येच आहे ना.
नाही, त्यांनी तर सांगितले आता मी जर निवडून आलो तर मी मोदींचे हात बळकट करेल.
मग आम्ही नाही मतदान करणार, आम्ही भाऊसाहेब कांबळेला पसंती देणार.
भाऊसाहेब कांबळे.
ओके.
नाही नाही, आता सध्या असं आहे का देशाला मोदी साहेबांची गरज आहे, त्याकरता आता मोदी साहेबांनी जो उमेदवार निवडलेला राहील त्याला मतदान करणं गरजेचं आहे. कारण तो मोदी साहेबांमुळंच आज देशाला देश आपला टिकून आहे आणि देशालाही आज मोदी साहेबांचीच गरज आहे. त्याकरता मोदी साहेब जे उमेदवार त्यांच्या पार्टीच्या युतीतून दिला जाईल त्याला निवडून देण्याचं काम करू.
मी पुन्हा तेच 5 वर्ष.
पुन्हा
परंतु मग आता आता असं आहे ना, आपल्याला देशासाठी ज्यांची गरज आहे त्यांना ते निवडून देणं गरजेचं आहे ना. आता खाली किती निष्क्रियता असली तरी आता त्यांना आता सुधारण्याचं काम आपल्याला जनतेलाच करावं लागणार आहे.
त्यांनी काम नाही केलं तरी चालेल बा.
कोण उमेदवार?
काय ना, सगळेच देऊन टाका.
सगळेच देऊन टाका. <laughs> काय सांगाल?
भाऊसाहेब कांबळे.
काँग्रेस. मोदी का नको?
मोदी नको, मोदी निष्क्रिय माणूस आहे. फक्त भाषणबाजी, देश फिरणे आणि बाहेरच्या देशातून आमच्या देशात एवढं तंत्रज्ञान आणलं त्यांनी. फक्त हा हायवे 4 वेळेस बुजावला ना, मुरुमाचं बाहेरून मुरुम आणून टाकायचा डांबरी रस्त्यावर हायवेवर, असं तंत्रज्ञान बाहेरून त्यांनी आणलं, बाहेर देश फिरून.
थापा मारून करायचे,
त्याच्यामुळे आम्ही ते त्यांना देऊ शकत नाही.
काय सांगाल?
थापा मारून.
कोण उमेदवार? मोदी.
जो खासदार आमच्या गावामध्ये येऊन आणि आमच्या कोपरगाव शिर्डी मतदारसंघातले पाणी आणि रस्ते सोडवण्याचे 100% आश्वासन देईल त्या खासदाराचा आम्ही नक्कीच विचार करू, तो कोणी पण असो.
भाऊसाहेब कांबळे.
बाबा.
भाऊसाहेब कांबळेलाच द्यावा यावेळेस, आमचं मत असं आहे. नवीन उमेदवार दिला म्हणजे जरा बरं होईल.
या मागच्या दोघांवर विश्वास नाही,
मागचे उमेदवार नको आम्हाला, आता कामच केलं नाही ना आमच्या इथे.
नवीन.
कांबळे.
आता आमचे पत्रकार म्हणून मला एक सांगा थोडक्यात, कशी परिस्थिती राहील या गावातून?
पापात वाटेवरकरी होण्यापेक्षा नोटाचा अधिकार वापरलेला कधीही योग्य राहील.
नोटा. सर काय सांगाल, एक इथली परिस्थिती कशी राहील?
आज या ठिकाणी जर परिस्थितीचा विचार केला तर आज अशी परिस्थिती आहे की तालुक्यातला सगळ्यात मोठा प्रश्न जो पाण्याचा आहे आणि पाण्यासाठी येणारा नेता या तालुक्याला, या मतदारसंघाला गरजेचा आहे. लोकसभा मतदारसंघाला सुद्धा गरजेचं आहे, कारण आज जे पाटपाण्याचे जे प्रश्न आहेत ते केवळ कोपरगावचेच नाही ते तर पूर्ण कोपरगाव शिर्डी लोकसभा मतदारसंघातले पाटपाण्याचे प्रश्न आहे आणि या पाटपाण्यासाठी धडाडीनं झळकणारा जो नेता असेल त्याला लोक मतदान करतील असं मला वाटतं.
सर मला एक थोडक्यात सांगा, अपक्ष भाऊसाहेब वाकचौरे, सेना भाजपाचे लोखंडे, अपक्षामुळे काही फटका बसू शकतो, दगा फटका?
नाही, भाऊसाहेब वाकचौरेंबद्दल आजही लोकांची सहानुभूती मोठ्या प्रमाणात मतदारसंघात आहे. परंतु भाऊसाहेब वाकचौरे यांचा जो पूर्वीचा निर्णय होता त्याबद्दल लोकांची थोडीशी नाराजी पण आहे की त्यांनी मध्यंतरी पक्ष बदल केला आणि त्याचा या ठिकाणी तो प्रॉब्लेम येऊ शकतो त्यांना. परंतु भाऊसाहेब वाकचौरेबद्दल थोडीफार सहानुभूती असू शकणार आहे.
आणि काँग्रेसचे जे आहेत भाऊसाहेब कांबळे आहेत, वंचित आघाडीचे डॉक्टर साबळे आहेत, यांच्यामधले काही मत विभाजन?
वंचित आघाडीच्या मतदानाचा मोठा परिणाम भाऊसाहेब कांबळेंवर होऊ शकतो. कारण वंचित आघाडीचे जे उमेदवार आहेत, जे जरी माहीत नसले तरी वंचित आघाडीचं जे याच्यावर जे दूरदर्शनवर किंवा चॅनलवर जे मोठ्या प्रमाणात प्रकाश आंबेडकरांनी सध्या एक चांगली आघाडी घेतलेली आहे, त्याचाही फटका भाऊसाहेब कांबळेंनाच बसू शकतो.
आपण या सर्व ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतलेल्या आहेत. या ठिकाणच्या खूप महत्त्वाच्या समस्या आहेत, मोठ्या आहेत, त्या अजून मात्र इथल्या खासदारांनी अद्यापही सोडवलेल्या नाहीत आहे. आरोग्याचे मुख्य प्रश्न आहेत, पाण्याचा देखील मुख्य प्रश्न आहेत, आता जो रस्त्याचे देखील काही प्रश्न आहेत, रोजगाराचे देखील काही प्रश्न आहेत. जो आता नवीन खासदार होईल, साईबाबांचा आशीर्वाद घेऊन जो काही नवीन आता खासदार होईल, त्या खासदाराने ह्या बॉर्डरवरच्या सीमेवरच्या गावांमध्ये यावं आणि ह्या गावांचा विकास करण्या पहिल्या अगोदर इथल्या ग्रामस्थांशी बोलावं, भेटावं, समस्या जाणून घ्यावा आणि मगच दिल्ली दरबारामध्ये त्या कामांचं गाथा तिथे मांडावी आणि तो कामं विकास कामं करून घ्यावे. नाहीतर याच्याही पुढच्या काही पंचवार्षिकला ग्रामस्थ ह्या उमेदवारांना गावातही येऊन देणार नाही, असं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नवीन गावामध्ये. धन्यवाद.